आधुनिक युगात वावरताना शारीरिक व्याधीसह ताणतणाव हा माणसाला त्रासदायक ठरतो. अशावरच उपाय म्हणून नाना व्याधींवर हमखास उपचार असणारा मसाज करून घेण्यासाठी अमरावती शहरातील आमदार असो, व्यापारी असो किंवा कोणी अधिकारी, त्यांना अतिशय योग्य अशी मसाज सेवा दृष्टीहीन विद्यार्थ्यांकडून मिळत आहे. डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालयाने उपलब्ध करून दिलेली ही व्यवस्था दृष्टीहीन विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून दिला, तर गरजवंतांना विविध आजारांवर योग्य उपचार करते आहे. डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय येथे 2009 पासून महाराष्ट्र व्यावसायिक मंडळात ॲक्युप्रेशर मसाज सर्टिफिकेट अभ्यासक्रम सुरू झाला. या अभ्यासक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना नेमका मसाज कसा करायचा हे शिकवले जाते, तसेच त्यांची परीक्षा देखील घेतली जाते. हे प्रशिक्षण घेणाऱ्यांना महाराष्ट्र व्यावसायिक मंडळाचे प्रमाणपत्र देखील मिळते. अंधविद्यालयातील मसाज सेंटरवर प्रमुख असणारे किशोर भड यांचा हे मसाज सेंटर सुरू करण्यामागे महत्त्वाचा वाटा आहे. विशेष मूळचे अकोला जिल्ह्यातील असणारे म्हणजे किशोर भड यांची 2006मध्ये झालेल्या वाहन अपघातात दृष्टी गेली. यानंतर ते अमरावतीच्या डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर विद्यालयात आले. त्यांनी स्वतः सर्वप्रथम मसाज करण्याचे प्रशिक्षण घेतले. यानंतर विद्यालयाचे प्राचार्य इंगोले यांच्यासह अनेकांनी त्यांना मसाज सेंटर सुरू करण्यासाठी प्रेरित केले. किशोर बळी यांनी 2009मध्ये मसाज संदर्भात अभ्यासक्रम शाळेत सुरू करायला लावला. किशोर बळी यांनी राज ठाकरे यांची देखील मसाज केली आहे. कुठलाही त्रास असो, मसाजद्वारे मी हमखास बरा करून देतो, असे अगदी विश्वासाने किशोर भड सांगतात. महाराष्ट्र राज्य व्यावसायिक मंडळाच्या वतीने डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय ॲक्युप्रेशर मसाज अभ्यासक्रमाला 2009मध्ये सुरुवात झाली. अनेक विद्यार्थी योग्य मसाज करण्यासाठी प्रशिक्षित झाल्यावर ते स्वतंत्रपणे ज्यांनी बोलावले तेथे मसाज करण्यासाठी जायचे. 2015मध्ये मात्र डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय येथे सेंटर सुरू झाले आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोजगार मिळायला लागला. एक विद्यार्थी वर्ष 2 वर्षे या ठिकाणी काम करतो आणि पुढे आपल्या स्वतंत्र व्यवसायासाठी निघून जातो. सध्या घडीला 10 विद्यार्थी या मसाज सेंटरमध्ये काम करीत आहेत. डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालयातील मसाज सेंटरमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिन्याकाठी 10,000 रुपये मिळतात. या रकमेमुळे आम्हाला आमच्या उच्च शिक्षणासाठी आता घरून पैसे मागावे लागत नाही. या कामाचा आम्हाला अभिमान असल्याचे या ठिकाणी काम करणारे अंध विद्यार्थी बोलताना म्हणाले. या मसाज सेंटरमध्ये 10 अंध विद्यार्थ्यांना महिन्याकाठी 10,000 रुपये मिळत असताना या विद्यालयात शिकणाऱ्या आणि मसाज करण्यासाठी प्रशिक्षित झालेल्या 3 युवतींना देखील रोजगार प्राप्त झाला आहे. या मसाज सेंटरमध्ये महिलांसाठी देखील विशेष वेळ देण्यात आली असून या मसाज सेंटरमुळे विद्यार्थ्यांना रोजगार प्राप्त झाला आहे. आम्हाला रेल्वे गाडीमध्ये गोळ्या बिस्किट विकण्यापेक्षा हे काम अतिशय सोयीचे आणि प्रतिष्ठेचे वाटते, अशी प्रतिक्रिया देखील अनेक विद्यार्थ्यांनी सोबत बोलताना दिली.
हे ॲक्युप्रेशर मसाज थेरपी सेंटर चालू करण्यामागचा माझा व संस्थेचा उद्देश हाच होता की अंध लोकांना रोजगार कसा मिळेल. पूर्वी अंध लोक ट्रेनमध्ये खेळणे विकायची किंवा गुटखा विकायची किंवा इकडे तिकडे फिरून आपला उदरनिर्वाह करायची. त्याऐवजी जर त्यांना काही स्किल आपल्याला देता येईल तर त्या स्किलच्या माध्यमातून त्यांचं पुनर्वसन कसं होईल या उद्देशाने आम्ही हे थेरपी सेंटर इथं सुरू केलेलं आहे. तर आम्ही ऑइल मसाज देतो, पॉईंट मसाज देतो, पोटली मसाज देतो, तसेच विविध प्रकारच्या आयुर्वेदिक पद्धतीच्या मसाज पण आम्ही इथं देतो. मला पर्सनली यामधून आम्ही संस्थेच्या 50%मध्ये काम करतो, 50% संस्थेला जातो आणि माझ्या उदरनिर्वाह इतकं साधारण उत्पन्न मला 20-22 हजार रुपये प्रति महिना पडतो. तर विद्यार्थ्यांना पण बऱ्यापैकी उत्पन्न इथं मिळतं. एकूण उत्पन्न वार्षिक जर विचार केलात तर 10 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न माझ्या मसाज सेंटरचं आहे. आमच्याकडे जे लेडीज महिला पेशंट येतात किंवा मसाजसाठी ज्या लेडीज येतात त्यांच्यासाठी आमच्याकडे प्रशिक्षित अशा अंध भगिनी त्यांचा उपचार करतात. मसाज, ॲक्युप्रेशर थेरपी पूर्णपणे प्रशिक्षित व्यक्तीकडून इथे केला जातो.
किती लोक येतात, काय सांगू शकता?
दर दिवसाला इथं सरासरी ॲव्हरेज जर काढला तर 15 ते 20 मसाज होतात. त्या अंदाजाने महिन्याकाठी बऱ्याच मसाज होतात, मोजल्या नाही जात, पण अनलिमिटेड काम होतो. <laughs>
Vidarbha news bureau, Amravati.